कलानगरी असलेल्या कोल्हापुरात अनेक नाविन्यपूर्ण आणि जगावेगळी कला साकारणारे काही कलाकार लक्ष वेधून घेतात. यापैकीच एक म्हणजे कसबा बावड्यातील योगेश जयवंत मोरे. या कलाकारानं विविध सण आणि उत्सवांदरम्यान सूक्ष्म चित्र रेखाटून करवीरच्या कलाविश्वात वेगळा ठसा उमटवलाय. हातामध्ये विलक्षण कौशल्य असलेल्या योगेश मोरे यांनी सुपारीवर अष्टविनायक, तुळशीच्या पानांवर विठ्ठल रुक्मिणी आणि विविध संत, तर आपट्याच्या पानावर नवदुर्गा आणि साडेतीन शक्तिपीठं रेखाटली आहेत. त्यांच्या या कौशल्याचं कौतुक होत आहे.
कलानगरी अशी करवीर नगरीची ओळख आहे. इथल्या सृजनशील मातीत जन्मलेल्या अनेक कलाकारांचा राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर लौकिक झालाय. कोल्हापुरातील कसबा बावडा इथल्या जय भवानी गल्लीत मोरे कुटुंबीय राहतं. या कुटुंबातील जयवंत मोरे यांचा मुलगा योगेश मोरे आणि नातू कृष्णा मोरे हे तिघेही कलाकार आहेत. योगेश मोरे यांना लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. त्यातूनच त्यांनी जी डी आर्ट तसंच ड्रॉइंग आणि पेंटिंगचे कला मंदिर इथं कोर्सेस केले. कालांतरानं ते विद्यार्थ्यांना चित्रकला शिकवू लागले. तसंच स्वतःही वेगळं काही रेखाटण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. यातूनच त्यांनी आषाढी एकादशीला तुळशीच्या एकाच फांदीच्या विविध पानांवर विठ्ठलाची प्रतिमा रेखाटली. तसंच संत जनाबाई, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, संत एकनाथ यांचीही सूक्ष्म चित्र रेखाटली आहेत. गुरुपौर्णिमेला चाफ्याच्या पानांवर चाफ्याची फुलं चिकटवून त्या प्रत्येक पाकळ्यांवर श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ, गजानन महाराज यांची दोन सेंटीमीटर आकाराची आकर्षक चित्र रेखाटली. तब्बल तीन तास सातत्यपूर्ण परिश्रम घेऊन त्यांनी रेखाटलेली चित्र कौतुकाचा विषय ठरली. त्यानंतर गणेशोत्सवापूर्वी त्यांनी छोट्या सुपारीवर सिद्धिविनायक, वरदविनायक, गिरिजात्मज, चिंतामणी, महागणपती, विघ्नेश्वर, बल्लाळेश्वर, मोरेश्वर असे आठ गणपती आणि मध्यभागी ओम रेखाटला. सूक्ष्म निरीक्षण करून अतिशय रेखीव अशी चित्र रेखाटण्यात त्यांचा हातखंडा आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी चक्क आपट्याच्या पानावर स्कंदमाता, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कात्यायनी, कुष्मांडा, कालरात्री, महागौरी, दुर्गामाता, शैलपुत्री या नवदुर्गा अतिशय सुरेखरित्या रेखाटल्या आहेत. त्यासोबतच तुळजाभवानी देवी, Kolhapur ची अंबाबाई, माहूरची रेणुका माता, वणीची सप्तशृंगी देवी यांचीही आपट्याच्या पानावर चित्र रेखाटली आहेत. तोही कौतुकाचा विषय ठरलाय. यासाठी मात्र त्यांना तब्बल दहा तास काम करावं लागलंय. तीन दिवसात त्यांनी ही सूक्ष्म चित्र रेखाटली आहेत. चित्र रेखाटताना वस्तू, तिचा आकारमान, देवी देवतांचे फोटो, कालानुरूप त्यावर होणारे परिणाम, ब्रश, रंगसंगती या सर्वांचा विचार करावा लागतो. तसंच अचूक निरीक्षण करून सातत्य ठेवत स्तब्ध राहून ही चित्र रेखाटावी लागत असल्याचं योगेश जयवंत मोरे यांनी सांगितलं. एक उत्कृष्ट कलाकार, विद्यार्थीप्रिय कला शिक्षक आणि सातत्यपूर्ण विविध नाविन्यपूर्ण चित्र रेखाटणारा चित्रकार अशी त्यांची या कलानगरीत ओळख निर्माण झाली आहे.